विंगजवळ दुचाकी अपघातात विद्यार्थी ठार, एक जण गंभीर जखमी, दोघही दहावीचे विद्यार्थी. कराड-ढेबेवाडी मार्गावरील विंग तालुका कराड गावच्या हद्दीत कणसेमळा परिसरातील वळणावर दुचाकीचा ताबा सुटल्यानं दुचाकी दुभाजकाला धडकून झालेल्या भीषण अपघातात एक शाळकरी मुलगा जागीच ठार झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला असून ही घटना काल दुपारी घडली. रिहान शहानवाज खान वय सोळा, राहणार टाकेवस्ती चचेगाव असं ठार झालेल्या मुलाचं नाव आहे. तर अभिनव दिनेश मोहिते राहणार आगाशिवनगर असं जखमी विद्यार्थ्याचं नाव आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रिहान आणि अभिनव दोघे मित्र कराडहून दुचाकीवरून विंगला यात्रेनिमित्त आणि अन्य खरेदीसाठी येत होते. कराड-ढेबेवाडी मार्गावर कणसेमळा येथील एका वळणावर दुचाकीवरील ताबा सुटला आणि त्यानंतर दुचाकी दुभाजकावर जाऊन आदळली. त्यात रेहान त्यात रेहानच्या डोक्याला गंभीर इजा झाल्यानं तो जागीच ठार झाला. मित्र अभिनव त्यात गंभीर जखमी झाला. हा अपघात एवढा भीषण होता की अपघातावेळी मोठा आवाज होऊन स्थानिकांसह आणि नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर अपघाताची माहिती पोलिसांना देण्यात आली.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.